एक मोठी बातमी समोर येते. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी गूढ आणखी वाढलंय. हाताचे ठसे वेगवेगळे असल्याचं आता समोर आलंय. सैफ अली खान याच्यावर घरात झालेल्या हल्ल्या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेला आरोपी शरीफुल इस्लाम शहजाद याच्या हाताचे ठसे आणि तपास अधिकाऱ्यांनी सैफच्या घरातून घेतलेले फिंगरप्रिंट यात फरक असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ज्याला पोलिसांनी अटक केली तो आणि सैफच्या घरात चोरीसाठी आलेली व्यक्ती वेगवेगळी आहे किंवा सैफच्या घरात चोरीसाठी एक नव्हे तर दोन जण आले होते या शक्यता सध्या समोर येत आहेत. सैफवर हल्ला केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या शरीफुल इस्लाम शहजादच्या वकिलांनी काही दिवसांपूर्वीच हा मुद्दा उपस्थित केला होता. सीसीटीव्हीत दिसणारी व्यक्ती मी नसल्याचं शहजादचा दावा आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अद्याप कोणताही ठोस पुरावा दिलेला नाही. त्यामुळे एकूणच या प्रकरणातील गूढ आता आणखी वाढल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, जो आरोपी घरात शिरला होता आणि जे फिंगरप्रिंट घरातून पोलिसांना मिळाले ते आता वेगवेगळे असल्याचं समोर आलंय, काय अधिक अपडेट?
खरं तर अंकिता, पाहायचं झालं तर एक सर्वात मोठी अपडेट येते म्हणजे जो आरोपी पकडलाय शहजाद, या आरोपीच्या सैफ अली खानच्या घरामध्ये जे हातांचे ठसे मिळाले होते, बोटांचे ठसे मिळाले होते, ते कुठेतरी आता जुळत नसल्याचं समोर येतं अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र खरं तर आता पोलीस त्या सर्व घटनेचा तपास वेगवेगळ्या पद्धतीने करतायत, वेगवेगळ्या बाजू मांडून करतात. खरं तर आपण पोलिसांशी बातचीत केली असता पोलीस यावर बोलण्यासाठी नकार देतात. मात्र नेमका हा आरोपी आहे की दुसरा नेमका आणखी कोणी घरामध्ये घुसला होता की दोन आरोपी घरामध्ये घुसले होता, आता याचा कुठेतरी छडा लावायचा प्रयत्न आता मुंबई पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर सैफवर हल्ला करून गेलेला आपण पाहू शकतो जो आरोपी आहे तो कुठेतरी सीसीटीव्ही मध्ये जो आरोपी अटकेत आहे त्याचा चेहरा व जो सीसीटीव्ही मध्ये जो आरोपी आहे तो त्याचा चेहरा कुठेतरी वेगळा वेगळा ते सुद्धा समोर येताना पाहायला मिळतं. मात्र आपण पाहू शकतो अंकिता, सैफच्या घरामध्ये जी मोलकरीण होती तिची जो जबाब नोंदवला त्या जबाबामध्ये तिने चक्क तिने सांगितलं होतं की सैफवर जो हल्ला केला तो एक्सोब्लेडने केलेला. मात्र आपण पाहू शकतो लीलावती रुग्णालयातून जे सैफवर हल्ला झाल्यानंतर जो चाकूचा तुकडा होता तो चाकू होता, तो एक्सोब्लेड नव्हता. आता त्याचा सुद्धा जो पोलीस आहे तो सखोल तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अद्याप पोलिसांनी यावर कोणतीही माहिती दिलेली नाहीये. अंकित.
नक्कीच, त्यामुळे आता पोलिसांची या प्रकरणी काय माहिती समोर येते, काय प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.